नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. निर्णय क्षमतेअभावी आजवर रखडलेल्या प्रकल्पांना गती द्यायला सरकारचं प्राधान्य राहील असं प्रतिपादन पंतप्रधान बोलत होते. भारतात गुंतवणुकीच्या अपार संधी असल्याचं मोदी म्हणाले. या उद्योगपतींना भारतात सुमारे तीन महापद्म अमेरिकन डॉलर्सची गुंतवणूक करण्याचं निमंत्रणही मोदी यांनी यावेळी दिलं. पायाभूत सुविधा, ऊर्जा, मालमत्ता क्षेत्रात गुंतवणूक केल्यानं एकविसावं शतक हे आशियाचं शतक ठरू शकेल असं मोदी यांनी सांगितलं. साऱ्या जगाचं लक्ष आशियाकडे लागलंय अशा प्रसंगी भारत आणि अमिरात परस्पर सहकार्यानं आशियाचा विकास घडवून आणू शकतात अशी आशा मोदी यांनी व्यक्त केली. अबुधाबीमध्ये राहणाऱ्या अनेक कामगारांची पंतप्रधानांनी भेट घेतली आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. मायदेशी परतण्याआधी पंतप्रधान तिथल्या एका क्रीडा संकुलात होणाऱ्या समारंभात पन्नास हजार भारतीयांसमोर भाषण करतील. पंजाबातल्या उधमपूर इथं पकडण्यात आलेला लष्कर ए तोयबाचा अतिरेकी मोहम्मद नावेद याकूब याची उद्या लाय डिटेक्टर चाचणी घेण्याची परवानगी दिल्ली न्यायालयानं आज दिली. नावेद चोवीस ऑगस्टपर्यंत एन I A अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेच्या ताब्यात असणार आहे. या काळात त्याच्या डीएनएचे तसंच आवाजाचे नमुने तपासण्याची परवानगी मागण्यात आली होती. दिल्ली न्यायालयानं परवानगी दिल्यामुळे उद्या सकाळी अकरा वाजता नावेदची लाय डिटेक्टर चाचणी घेण्यात येणार आहे. श्रीलंकेत आज संसदीय निवडणुकीसाठी शांततेत मतदान झाल्याचं वृत्त आहे. माजी राष्ट्रपती महिंदा राजपक्षे यांच्या युनायटेड पीपल्स फ्रीडम अलायन्स आणि पंतप्रधान रानिल विक्रमसिंघे यांच्या युनायटेड नॅशनल फ्रंट या पक्षांमध्ये मुख्य लढत आहे. आज लगेचच मतमोजणीला सुरुवात होत असून उशिरा रात्रीपर्यंत पहिला निकाल येऊ शकेल. गेल्या जानेवारीत झालेल्या मतदानाच्या वेळी राजपक्षे यांना राष्ट्रपतीपद गमवावं लागलं होतं. तत्कालीन आरोग्यमंत्री मैत्रीपाला सिरिसेना यांनी त्यांचा त्यावेळी पराभव केला होता. देशाच्या निर्यातीत सलग आठव्या महिन्यात घसरण झाल्याचा परिणाम आज शेअर बाजारावर दिसून आला. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज घसरण होऊन तो अठ्ठावीस हजारांच्या खाली आला. दिवसअखेर निर्देशांकात एकशे एकोणनव्वद अंकांची घट होऊन तो सत्तावीस हजार आठशे अठ्ठ्याहत्तर अंकांवरती बंद झाला. आज सकाळी बाजार उघडताना निर्देशांकात तीनशे अठ्ठावीस अंकांची घसरण झाली होती, परंतु त्यानंतर निर्देशांक सावरला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही एक्केचाळीस अंकांची घट होऊन दिवसअखेर तो आठ हजार चारशे सत्याहत्तर अंकांवर बंद झाला.
मॅगीच्या नमुन्यांची पुन्हा नव्यानं नोंदणीकृत प्रयोगशाळेत तपासणी करण्याचे निर्देश ग्राहक न्यायालयानं सरकारला आज दिले. मॅगी बनवणाऱ्या नेस्ले कंपनीकडून सहाशे चाळीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई मागणारी याचिका ग्राहक न्यायालयात आधीच दाखल करण्यात आली आहे. राष्ट्रीय ग्राहक आयोग प्रमुख न्यायमूर्ती व्ही के जैन यांनी सरकारची याचिका दाखल करून घेतली आहे. मॅगीनं दिशाभूल करणाऱ्या जाहिराती केल्या तसंच अयोग्य पद्धतीनं व्यापार केला असा आरोप नेस्लेच्या कंपनीवर करण्यात आला आहे. याआधी केलेल्या नमुन्यांच्या तपासणी अहवालाचा विचार न करता आता नव्यानं नमुने तपासावेत असंही आज न्यायालयानं सांगितलं. मॅगी संदर्भातली पुढची सुनावणी आता तीस सप्टेंबर रोजी होणार आहे. अण्णाभाऊ साठे महामंडळात झालेल्या आर्थिक घोटाळा प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रमेश कदम यांना मुंबई सत्र न्यायालयानं येत्या पंचवीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. गेल्या महिनाभरापासून फरार असलेल्या कदम यांना अखेर आज सीआयडीनं अटक केली. पुण्यातल्या ग्रँड हयात हॉटेलमधून त्यांना ताब्यात घेण्यात आलं. अण्णाभाऊ साठे महामंडळात कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप रमेश कदम यांच्यावर आहे. ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी इथल्या यंत्रमागधारकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी रविवारपासून बंद पुकारला असून त्याला संमिश्र प्रतिसाद मिळतोय. सरकारची प्रतिकूल धोरणं, वीज कपातीच्या समस्या तसंच कापडाला मिळत असलेला कमी दर आदी समस्यांमुळे भिवंडीतला यंत्रमाग व्यवसाय अडचणीत आल्याचं यंत्रमागधारकांचं म्हणणं आहे. टोरंट वीज कंपनीच्या कारभाराला विरोध तसंच सुताचा काळाबाजार ही कारणंही या बंदमागे असल्याचं सांगण्यात येतं. या पार्श्वभूमीवर भिवंडी यंत्रमाग संघर्ष समितीनं किमान पंधरा दिवस यंत्रमाग बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. परंतु या बंदला सर्वच यंत्रमाग धारकांनी प्रतिसाद न दिल्यानं भिवंडीतील काही यंत्रमाग मात्र सुरू आहेत. पहिल्या श्रावणी सोमवारानिमित्त त्र्यंबकेश्वर इथं भाविकांची मोठी गर्दी उसळली आहे. विशेष करून परराज्यातून आलेल्या भाविकांची संख्या जास्त आहे. सिंहस्थ कुंभ पर्वनिमित्त नाशिकमध्ये दाखल झालेल्या भाविकांसह अनेक शिवभक्तांनी नाशिकमधल्या कपालेश्वर मंदिरात शिवलिंगाचं दर्शन घेतलं. सोलापूरचं ग्रामदैवत असलेल्या सिद्धेश्वराच्या मंदिरात आज विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते मुख्य आरती होऊन दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात आलंय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.